नमस्कार, मी धीरज मानमोडे, Krushi Pradhan TV आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. बुलढाणा जिल्ह्यातील LONAR तालुक्यातील बीबी परिसरात जनावरांवर अज्ञात रोगाची लागण झाल्याने गाय दगावल्याचे समोर आले आहे. तालुक्यातील बीबी येथे शेतकरी प्रदीप चव्हाण यांच्या मालकीची गीर जातीची गाय उपचाराअभावी मरण पावली आहे. गीर जातीची गाय राजस्थान व गुजरात राज्यात प्रामुख्याने आढळतात. डॉक्टर अभावी जनावरे जर असे दगावत असेल तर या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक व मानसिक नुकसान होत आहे.
माझी गीर जातीची ही गाय काल दुपारी 3 वाजता बिमार पडली असता मी स्थानिक दवाखान्यात गेलो असता तिथे कोणी डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे माझ्या गायीवर योग्य तो उपचार न झाल्यामुळे रात्री 1:30 वाजता गाय दगावली. याच्यानंतर अशी घटना घडू नये याकरिता इथे स्थानिक दवाखान्यामध्ये डॉक्टरची नियुक्ती करावी अशी विनंती आहे.
ते आम्हाला कंटिन्यू कायमस्वरूपी डॉक्टर पाहिजेत. त्यांनी आमच्या एका शेतकऱ्यांनी सांगितलं की बाबा पर्यवेक्षक पाहिजेत, पण पर्यवेक्षक नाही, त्याला डॉक्टरच हजर पाहिजेत. बस एवढीच मागणी आमची.
जर काही कमी जास्त अडचणीत आले किंवा एखाद्या साथीच्या रोगाचे लागण झाली तरी वेळेवर आम्हाला उपचार मिळू शकत नाही. यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन आम्हाला कायमस्वरूपी एक पशुधन पर्यवेक्षक नेमून द्यावा ही आमची विनंती.
माझ्याकडं पशुवैद्यकीय दवाखान्याचा पदभार मुख्य आहे आणि त्याच्यानंतर बीबीचा आहे आणि तिथं मला एक तर किनगाव जेटूला बी अटेंडंट नाही, तिथं नाही. आणि एक तर कसं आहे, बीबीला ज्या दिवशी ड्युटी असेल त्यावेळेस जर बीबीचा जर पेशंट असला तर मी तिकडे जाऊ शकत नाही, कारण बीबीला ज्या दिवशी ड्युटी आहे तिकडे किनगाव जेटूचा असेल तर मी करू शकत नाही. जर एखादा अटेंड जर भेटला मला तर मी हँडल करू शकतो, डॉक्टर जरी नाही असला तरी त्याची काही गरज नाही मला, पण कमीत कमी मला 2 अटेंडंट पाहिजेत, बस माझी एवढीच म्हणणं.
आता जी गाय मरण पावलेली आहे तर ती डायफ्रॅगमॅटिक हर्नियाने मरण पावलेली आहे. तर शेतकऱ्यांनी अशी काळजी घ्यायची की ज्या प्लॅस्टिकच्या पिशव्या किंवा दोऱ्या असतील तर त्या गाईच्या समोर पडल्या नाही पाहिजे आणि लोखंडाचं वगैरे व्यवस्थित डिस्पोज करायचं. त्याच्यामुळे आपण आपल्या जी जनावरांची हानी आहे ती वाचवू शकतो.
या सर्व प्रकाराची वरिष्ठांनी चौकशी करून तात्काळ पर्यवेक्षक नेमावा व पशुधन नष्ट होणार नाही याची काळजी घ्यावी असे आवाहन येथील ग्रामस्थांनी केले आहे. Devanand Sanap, bureau report, Krushi Pradhan TV, Lonar. आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषीप्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषीप्रधान टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.